नमस्कार मंडळी, आज उपवास सोडण्याचा दिवस आहे. सकाळी सकाळी स्वयंपाक करायला घेतला आहे, तर त्यासाठी मी तूर डाळ घेतली आहे दोन वाट्या आणि ते तूर डाळ आणि मूग डाळ दोन्ही मिक्स डाळी आहेत. तर ते आता मी पाणी टाकून छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. आता मी तीन चार हिरव्या मिरच्या आहेत ना, त्या अशा मधून चिरून घेतल्या होत्या, त्या टाकून घेतल्यात. एक टॅमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतला आहे. थोडंसं तेल टाकते, कारण की माझ्या कुकरमधून आहे ना थोडंसं शिट्टीमधून पाणी बाहेर येतं ना म्हणून. आता छान तीन शिट्ट्या करून घेते. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत एका बाजूला भात घालून घेऊया. तर बरेच जण मला विचारतात की तांदूळ तू भात कसा करते, तांदूळ कोणता वापरते. तर मी हा बासमती तुकडा तांदूळ आहे ना, अगदी छोटावाला, तो वापरते. तरी ना भात खूप मोकळा होतो आणि छान सुगंधित पण असतो तो, म्हणून मी शक्यतो तो वापरते. आता स्वच्छ हे तांदूळ छान धुवून घेऊया. मी तीन वाट्या, छोटीशी वाटी आहे तर त्याचे मी तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि ते दोन तीन वेळा तांदूळ धुतलेत. आता याच्यामध्ये मी अर्धी अर्धं भांडं पाणी टाकलेलं आहे. म्हणजे हा जो टोप आहे तो माझा नेहमीचा आहे, त्याच्यामुळे मला त्याचा सगळा अंदाज माहीत आहे. आता पटापट तांदळाला उकळीसुद्धा आलेली आहे आणि पाणी जेव्हा आटून जातं ना, म्हणजे पूर्ण सुकायच्या आधी, मग त्याच्यामध्ये आणखीन एक ग्लास पाणी टाकून गॅस स्लो करते मी आणि झाकून ठेवते भात. भात छान मोकळा होतो, तेल वगैरे टाकायची काहीच गरज नाही. आणि ना जेव्हा आपण डाएट करत असतो तर भातामध्ये मीठ टाकायचं नसतं, पिठामध्ये सुद्धा मीठ टाकायचं नसतं. तर आता मी पिठामध्ये फक्त पीठ घेतलं आहे. आता आपला एका बाजूला भात होतो, एका बाजूला डाळ होते, तोपर्यंत पीठसुद्धा मळून घेऊया. तर मी पिठामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं नाही आहे. आता हे सुद्धा पीठ मी छान मळून घेते. पीठ मळतानासुद्धा मी काय करते, जेव्हा आपल्याला सकाळीची खूप घाई असते ना, अशा वेळी ना आपली सगळी कामं पटापट पटापट झाली पाहिजे, यासाठी ना मी ओबडधोबड असं पीठ मळून घेते. म्हणजे जास्त वेळ पीठ मळण्यात मी लावत नाही, फक्त मिक्स करून घेते थोडंसं आणि त्याच्यानंतर मी लगेचच ते फक्त गोळा झाला ना असा की मग ते झाकून ठेवून देते. जेव्हा चपात्या करायच्या वेळी मी परत तो जो गोळा असेल ना तो परत एकदा ओला हात लावून मळून घेते. आता स्वयंपाक होईपर्यंत म्हणजे बाकीची कामं होईपर्यंत पीठ छान मुरेल. आपला जेव्हा एकादशी वगैरे असते तेव्हा दुसऱ्या दिवशी उपवास सुटतो ना, मग त्यावेळी ना मला चहासुद्धा आधी प्यावं असं वाटत नाही. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या तर आधी आपल्याला चहाच लागतो ना, पण तरीसुद्धा माझ्या डोक्यामध्ये तेच राहतं की नाही अजून पूर्ण स्वयंपाक बाकी आहे, अजून एवढा स्वयंपाक करायचा आहे. मग मला चहासुद्धा प्यायला होत नाही. मग मी अर्धा तरी स्वयंपाक माझा करून घेते, त्यानंतरच मी चहा प्यायला घेते. तर आता माझा भात झालेला आहे. तर आणि लगेच आणि भात बघा किती छान झाला आहे, मोकळा झाला आहे. परत एकदा झाकून ठेवते. आता हा मुरेल ना तर आणखीन छान होईल. तर आता माझं वरण झालेलं आहे, लगेच दुसऱ्या गॅसवर आता दूध ठेवते. आता भातसुद्धा झाला आहे ना, आता मी तिकडे चहा ठेवेल. तर आता बघा माझं वरण शिजलं आहे. आता मला अजिबात टेन्शन नसणार चहा पिताना. म्हणजे चहा पितानासुद्धा मला ना एकदम आरामात एकदम छान चहा पिला ना की मग मला चहा पिल्याचा आनंद मिळतो. नाहीतर मग टेन्शनमध्ये चहा पिला ना तर मला असं वाटतच नाही की मी चहा घेतला आहे. चला तर मग आपला वरणसुद्धा मस्तपैकी शिजून गेलं आहे. तर आता ते मी थोडंसं हटून घेते आणि फोडणीची तयारी करूया. म्हणजे माझा जवळजवळ सगळा स्वयंपाकच झाला आहे, पीठसुद्धा मळून झालं आहे, वरण भात झाला, अरे अजून काय पाहिजे. तर मी आता राईची आणि जिऱ्याची फोडणी केली आहे, मस्त कढीपत्ता टाकला आहे, लसूण टाकलेला आहे आणि आपण वरणामध्ये आधीच मिरची आणि टोमॅटो टाकलेला होता.
तो मस्त परतून घेते. हिंग आणि वरून टाकलेली आहे थोडीशी हळद, म्हणजे आता हळद टाकते बस. वरण करणं खूप साधं आहे, पण मला खूप जणी ना विचारतात की तू वरण कसं करते, तर मी दोन तीन पद्धतीने करते बस इतकंच. पण दाखवताना मला पण वाटतं हे तर खूप साधं आहे ना, खूप सोपं आहे, मग हे काय दाखवायचं असं मला वाटतं ना, म्हणून मी नाही दाखवत. पण बऱ्याच छोट्या छोट्या ताई आहेत तर त्यांना मला कमेंट करतात, म्हणून मग मी हे दाखवलं आहे. आणि बऱ्याच वेळा ही पण कमेंट असते की सगळा स्वयंपाक दाखव, तर चला आज तो सगळं दाखवते. आता मस्त कोथिंबीर टाकली आणि आपली आता वरणाला छान उकळी येऊन द्यायची. आता हे जे मुगाचं वरण आहे ना ते ना खूप घट्ट होतं, तर थोडंसं पातळ केलं तरीसुद्धा चालेल. आता दुसरीकडे ठेवूया दुसऱ्या गॅसवर. आता जेव्हा मी फोडणी केली होती ना तेव्हाच मी हा या बाजूला चहासुद्धा ठेवला होता, पण ते फोडणीच्या मध्ये तुम्हाला मी कसं वेगळं वेगळं दाखवणार ना, म्हणून मी फोडणी आधी तुम्हाला पूर्ण दाखवून घेतली. चला तर आता चहा रेडी आहे आणि मुलं आता कॉलेजला निघालेले आहेत, तर त्यांच्यासाठी एक पराठा केलेला आहे. आता जोपर्यंत देवाचा नैवेद्य जात नाही ना तोपर्यंत मुलांना त्यातलं देता येणार नाही ना, म्हणून पराठेसुद्धा केलेत कालच्याच बटाट्याच्या भाजीचे. तर आता मुलांसोबत चहा घेतला आणि परत आता लागले आपल्या स्वयंपाकाला. तर एक किलो बटाटे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेत, त्याच्यामध्ये कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून तीन शिट्या करून घेतल्यात. तीन शिट्यांमध्ये आपले बटाटे छान शिजतात. आता मी या वाटीमध्ये एक वाटी तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ जे आहेत ते पाव किलो आहे, माझी वाटी पाव किलोची आहे. त्यातले थोडेसे तांदूळ मी राखून ठेवलेत, कशासाठी ते पुढे जाऊन सांगते. तर बघा या त्याच तांदळांमध्ये मी मगज बी थोडंसं घेतलं आहे, दोन चमचे काजू बदाम हे टाकून मी छान धुवून घेतलेलं आहे आणि हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. आता कुकरमध्ये एक चमचा तूप टाकलं आहे. आता त्याच्यामध्ये काळे मिरे आणि लवंगा टाकून छान परतून घेऊया आणि जो वाटीभर धुतलेला तांदूळ आहे तो चांगला परतून घेऊया. आता आपण खीर करतोय ना, तर खीर करण्यासाठी नेहमी बासमती इंद्रायणी तांदूळ वापरायचा आहे. तर मी बासमती तुकडा तांदूळ आहे तो वापरला आहे, छान सुगंधित तांदूळ आहे हा. तर आता तांदूळ छान परतून झाल्यावर मी त्याच्यामध्ये चार वाट्या पाणी टाकलं आहे. तर चार पट पाणी टाकून तीन शिट्या करून घ्यायच्या कुकरच्या. आता हे जे दुसरे तांदूळ आपण भिजायला घातले होते ना काजू बदामबरोबर, ते मिक्सरमधून त्याची छान पेस्ट करून घेऊया. तुमच्याकडे जर का केशरच्या कांड्या असतील ना तर त्यासुद्धा याच्यासोबत टाका, खूप छान कलर येतो आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. आता तांदूळ खूप छान शिजलेत तर हे आता आपण मॅश करून घेऊया थोडेसे, थोडं एकजीव होईल ना आपली खीर म्हणून. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे दूध. तर दूध मी जवळजवळ आत्ता एकच लिटर तापवलं होतं म्हणून मी एकच लिटर टाकलं आहे. त्याच्यानंतर मी परत आणखीन अर्धा लिटर टाकलं, म्हणजे मला पाव किलो तांदळाला दीड लिटर दूध लागलं. आता वाटलेलं जे मिश्रण आहे ना तांदळाचं, तांदूळ काजू बदाम पिस्ता, त्याचं मिश्रणसुद्धा टाकलं आहे. आता ही खीर छान मिक्स करून घेऊया. आता मी एक वाटी साखर टाकली आहे आणि ही पाव वाटी म्हणजे सव्वा वाटी मी साखर टाकली आहे. खरं तर आपल्याला या खिरीसाठी दीड वाटी साखर लागणार आहे, पण त्यातली मी पाव वाटी साखर काढून ठेवली आहे, तर ती कशाला ती पुढे जाऊन सांगते. आता खीर छान मिक्स करून घेऊया. साखर टाकल्यामुळे आपली खीर थोडीशी पातळ होईल. आता खिरीचा गॅस आपण स्लो करून ठेवूया आणि तोपर्यंत आता हे जे आपलं पॅन आहे ना त्याच्यामध्ये मी दोन चमचे तूप घेतलं आहे, थोडे मोठे चमचे आहेत.
तूप चांगलं विरघळलं, मेल्ट झालं की मग त्याच्यामध्ये आपण काजू, बदाम, पिस्ता त्याचे मी आधीच काप करून ठेवले होते बारीक बारीक, तर ते आता याच्यामध्ये टाकून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, नाही तर करपून जाईल. आणि थोडंसं परतून घेऊया. जास्त एकदम खूप जास्त परतण्याची गरज नाही आहे. बघा छान मस्त म्हणजे त्याचा कलर थोडासा बदलला की लगेचच आपल्याला तुपावर ते आपल्या ह्याच्या खिरीवर सोडून घ्यायचं आहे. खीर बघा आपली साखरेमुळे थोडीशी पातळ झाली आहे, पण काही हरकत नाही, थोड्या वेळाने ती घट्ट होईल. तर आता हे जी आपण काजू बदामाची फोडणी आहे ना ती करून घेऊया. खिरीमध्ये हे असे तुपावर परतलेले काजू बदाम पिस्ते जे आहेत ते असं जर आपण फोडणी केली तर ही खीर खूप छान लागते. आता ही खीर छानपैकी परत मिक्स करून घेऊया. आणि आता तोच पॅन मी परत एकदा गॅसवर ठेवलेला आहे आणि उरलेली जी साखर होती पाव कप पाव वाटी ती आपण कॅरमल करायला घेऊया. तर लगेचच गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि जास्त वेळ लागत नाही, लगेचच्या लगेच आपली साखर विरघळायला लागते आणि लगेचच्या लगेचच ती खूप जास्त वेळ ठेवायची नाही आहे, फक्त साखर विरघळवायची, त्याचा रंग डार्क वगैरे अजिबात होऊन द्यायचा नाही, नाहीतर मग आपली खीर कडवट होईल. फक्त बघा इतकंच, अजिबात मी त्याचा रंग बदलू दिला नाही आहे. साखर मेल्ट झाली बस इतकंच करायचं आहे. आता ह्या खिरीला खीर गरमच असायला हवी आणि नंतर मग हे कॅरमल आपण त्याच्यावर सोडून घ्यायचं. घाबरायचं नाही, अंगावर वगैरे अजिबात उडत नाही. आणि ही सोडून घ्यायची आणि लगेचच्या लगेच चमचा मिक्स करायचा नाही, जरा छान परतून द्यायचं त्याला, म्हणजे मस्त हा जो खमंगपणा आहे ना तो त्याचा टिकून राहतो, त्याचा फ्लेवर टिकून राहतो. आणि नंतर मग ती मिक्स करायची. त्याच्यावरती तो जो कॅरमल आहे ना तो कडक वगैरे काही होत नाही, खूप छान होते याच्यामुळे खीर. मला वाटलंच नव्हतं ती इतकी सुंदर होईल, इतकी छान होईल, इतकी क्रीमी, इतकी टेस्टी होते ना. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आता त्याच्यामध्ये मी सगळ्यात शेवटी वेलची टाकली आहे, काजू बदाम पिस्त्याचे काप टाकलेले आहेत आणि तीसुद्धा आपण छान मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी टाकले आहे, मी आधीसुद्धा टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतरसुद्धा टाकलेले वरून फक्त गार्निशिंगसाठी. आणि आता दोन तीन मिनटासाठी परत एकदा शिजवून घेतली आहे, कारण की आपण वेलची नंतर टाकली आहे ना म्हणून. आता गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि कुकर दोन ते तीनच मिनटासाठी झाकून ठेवला होता बस. बघा तितकीच गरम आहे ती अजून आणि खीर आपली रेडी आहे. आता वरून फक्त सजावटीसाठी पिस्त्याचे काप टाकून घेतलेले आहेत आणि आता खीर वाढून घेऊया. खरंच ही खीर जर तुम्ही अजूनपर्यंत ट्राय केली नसेल ना तर नक्की करा, खूप छान होते. जसं आपण नेहमी खीर करतो तर ती छान होतेच, पण ही एकदम खूप खूप छान बनते, तर नक्की करून बघा खीर. आता माझी ही खीर रेडी आहे. आता जाऊया पुढे. अजून मी भाजी करायची बाकी आहे ना, तर आता बटाट्याची भाजी करते आहे. तर त्यासाठी मी आधीच बटाटे उकळून सोलून वगैरे झाले, चिरूनसुद्धा झालेले आहे. आता फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी मी राई, जिरे, कढीपत्ता याची फोडणी केली आहे. आणि बटाट्याच्या भाजीमध्ये मी थोडीशी मिरची जरा जास्त टाकते. बटाट्याची भाजी आळणी कशी चांगली नाही लागत ना, तर जराशी मिरच्या जास्त टाकल्यात आणि जरा मोठ्या मोठ्या चिरून ठेवते, जेणेकरून कोणाला नको असेल तर बाजूला काढू शकतो ना म्हणून. लसणाचीसुद्धा फोडणी द्यायची बटा बटाट्याच्या भाजीला, खूप छान लागते त्याच्यामुळे बटाट्याची भाजी. आता लसूण परतून झाल्यावर मी त्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे चिरून बारीक चिरून टाकलेले आहेत आणि ते छान परतून घेतले आहेत. आता कांदा लवकर परतला जावा म्हणून त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, जितकं आपल्याला या भाजीत लागणार आहे तितकं. आणि वरून एकच मोठा टॅमॅटो बारीक चिरला आहे, कारण की आपण बटाट्याची भाजी करतोय तर टॅमॅटो आहेत ते छान विरघळले पाहिजेत म्हणून टमाटे आहेत ते बारीक चिरून टाकले आहेत. आता ते थोडेसे परतून घेते आणि तो चांगला शिजावा म्हणून आता त्याच्यावरती थोडंसं दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवून घेणार आहे, जेणेकरून आप-, आपले टॅमॅटो आहेत ते चांगले विरघळून जातील. आता हिंग आणि हळद टाकून परतून घेऊया आणि टॅमॅटो छान विरघळलेले आहेत आपले. आता बटाटे टाकून घेऊया. तर बटाटे मी आधीच बारीक चिरून घेतलेले आहेत, जे उकडलेले बटाटे होते ना ते. आता बटाटे टाकल्यानंतर छान परतून घेऊया. मी बटाट्याच्या भाजीमध्ये थोडंसं तेल कमी टाकलेलं आहे, जर का तुम्हाला आवडत असेल तर जास्तसुद्धा टाकलं तरी चालेल, कारण बटाट्याच्या भाजीतनं थोडंसं तेल दि दिसत असेल ना तर छान दिसतं दिसायला. तर तुम्हाला टाकायचं असेल तर जास्त तेल टाकू शकता. आणि बटाटे खरं तर आणखीन जास्त शिजायला पाहिजे होते, म्हणजे खूपच जास्त सॉफ्ट असेल ना बटाटे, म्हणजे शिजलेले तर आहेत पण खूप जास्त सॉफ्ट असेल ना तर ते बटाट्याची भाजी आणखीन जास्त छान बनते. तर आज माझ्याकडून जे बटाटे आहेत ना ते शिजलेले ते आहेत, पण खूप जास्त असतात ना ओव्हर कुक, त्याची भाजी खरंच खूप छान लागते, म्हणजे मला तशी आवडते. तर आता वरून भरपूर मी कोथिंबीर टाकली आहे, मस्त मिक्स करून बटाट्याची भाजी चार पाच मिनटासाठी झाकून ठेवली होती, मस्त त्याला वाफ आलेली आहे आणि आता त्या वाफेवर बटाट्याची भाजी खूप छान शिजलेली आहे. आता परत एकदा मी परत झाकून ठेवणार आहे त्याला आणि दोन तीन मिनटासाठी परत एकदा एक वाफ येऊन देणार आहे. आणि त्यासाठी आता मी परत वरून थोडीशी कोथिंबीर टाकून बाजूला ठेवून घेते. आता चपात्या करून घेऊया. माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर आता मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत. तर बघा, मी मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी पीठ असंच मळून घेते एकदम नरम, आणि नंतर मग त्याचा एक गोळा काढून घेऊया आणि चपात्या करूया. आज मी तेलाच्या चपात्या करणार आहे, पण आज कसं ना मला व्हिडिओ बनवायला इतका वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे मी चपातीचा व्हिडिओ केलेला नाही आहे. पण एक दिवशी नक्कीच लवकरच तेलाची चपाती, मला कमेंट होती की तेलाची चपाती करून दाखव, म्हणजे मी नेहमी फुलकेच करते ना, तर आता तेलाची चपाती करून नक्की दाखवेल. पण जरा मला एक काम आहे, नंतर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. आज जरा माझ्याकडे वेळ नव्हता आणि जरा ना एवढ्या सात आठ दिवस मी थोडीशी बिझी आहे, त्याच्यानंतर मी लवकरच तेलाच्या चपात्यांचे व्हिडिओ नक्की टाकेल. अगदी पीठ मळण्यापासून जसं मला तुम्ही जसं सांगताय तसंच मी नक्की करून दाखवेन. तर आता आपल्या चपात्या रेडी आहेत. मी सगळा स्वयंपाक झाला ना की मग चपात्या करायला घेते सगळ्यात शेवटी, म्हणजे तोपर्यंत सगळं स्वयंपाक झालेला असतो ना, मग असं वाटतं की चला आता काहीच काम नाही आहे, फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत. मग असं वाटतं की सगळा स्वयंपाक झाला आहे की मग जरा डोक्यावरचा लोड कमी होतो. आणि खरंच आज जरासुद्धा वेळ नव्हता म्हणून जेवण वाढतानासुद्धा दाखवलं नाही, सरळ ताट वाढल्यावरच दाखवलं आहे. तर आज मी बनवलेलं आहे वरण भात, बटाट्याची भाजी आणि खीर. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला मग परत भेटूया, बाय.